माझं नाव गोविंद यज्ञकांत कानोले, राहणार काकांडी. माझी मुलगी 24 वर्षापासून मुकबधीर आहे समजा. तिला वयाच्या 6 वर्षापासून बाहेरच होती शिक्षणासाठी. आम्ही कोमावर सरांना इकडे तिकडे दाखवलं, पण काही त्याच्यावर काही फरक बसत नाही म्हणले ते. मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन तिथं ते 100% सर्टिफिकेट वगैरे समजा काढली आहे. तिचं शिक्षण BCom second year आहे, तिसरं सेमिस्टर चालू आहे. टायपिंग 30-40, English 30-40, MSc IT आणि चित्रकला हे समजा आहे तिचं. शॉर्ट हँड करण्यासाठी आम्ही गेल्यावर त्यांनी सांगितले सरांचं नाव गणेश दिगंबरराव महाजन, यांना तुम्ही भेटा म्हणले आणि त्याची सेवा करतात आणि त्याच्याकडे मशीन ते पूर्ण उपलब्ध आहे असं म्हणल्यावर आम्ही त्यांना भेटायसाठी आल्याने त्यांनी सांगितलं की बाबा कधीपासून आहे काही नाही. त्यांनी पूर्ण आमची विचारपूस केली आणि आम्हाला रिस्पॉन्स देऊन त्यांना आनंदात सुंदर टाकी हे केलं आणि त्या मुलीला एक मशीन दिली. मशीन दिली, तिला अक्षरशः 24 वर्षाच्या नंतर ऐकू आलं. तर आम्हाला ते सांगून हृदय भरून आलं आमचं. साहेबाचे आम्ही उपकार जिंदगीभर विसरू शकणार नाही.
माझं नाव यज्ञकांत कोंडोबा पाटील कानोले. ऋतुजा गोविंद कानोले तिचा आजोबा मी आहे. ती माझी नात आहे आणि लहानपणापासून तिला ऐकू येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, म्हणून सरकारी दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट केली आणि त्या मूकबधीरच्या डॉक्टरनं 100% ही काय मूकबधीर आहे, हिला ऐकू येत नाही, बोलता येत नाही म्हणून सर्टिफिकेट दिलं. नंतर आम्ही इथं मालपाणी मूकबधीरमध्ये नांदेडला तिला ॲडमिशन दिलं. इथं काही वर्ष ती शिकली. नंतर लातूरला 10वीपर्यंत तिचं शिक्षण झालं आणि बराच प्रयत्न केला, मात्र कुठं तिला ऐकू येत नाही. आणि नंतर 10वी झाल्यानंतर पुण्याच्या मूकबधीर शाळेमध्ये तिचं ॲडमिशन दिलं. आता सध्या ती BCom second year final परीक्षा द्यायची आहे. आणि गणेशराव दिगंबरराव महाजन या सावकाराची आम्हाला भेट झाली. संजय पापटवारांना माहिती सांगितल्यानंतर इकडे आलो आणि त्याने सुंदर त्या ठिकाणी माहिती घेऊन ते मशीन दिली. छानपैकी ऐकू येत आहे. मुलीला आनंद झाला, आम्हाला आनंद झाला, आमचा आनंद गगनात नाही असा झाला. अशी त्या ठिकाणी याने ही प्रक्रिया केली.
मी गणेश दिगंबरराव महाजन, शांताबाई सेवाभावी संस्था ही माझी स्वतःची संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून गरजू लोकांना कर्णबधीर असो, हॉस्पिटलायझेशन असो, शिक्षण असो किंवा लग्न असो, असं कोणत्याही कामासाठी ज्याची आर्थिक परिस्थिती नाही त्यांनाही आणि कर्णबधीर गरजूंना सुद्धा माझ्या उपक्रमातून हे कार्यक्रम चालू असतात. आता सध्या 700 मशीन आपल्या कर्णबधीर लोकांसाठी वाटप झालेले आहेत आणि काल संजय पामपोटार ह्या माझ्या मित्रानं ह्यांना पाठवलं माझ्याकडे आणि त्यांना सांगितलं की असं असं हिला थोडं ऐकू येत नाही आणि त्यांचं थोडं बघा. तर माझ्याकडे आल्याच्यानंतर मी तिची कानाची तपासणी केली, म्हणजे मशीन लावून. तर ती मशीन लावल्याच्या नंतर मला एवढा आनंद झाला की तिला आवाज पूर्ण ऐकू यायला लागला. आणि अशी परिस्थिती होती की आवाज 6 वर होता तर तिनं छोटा करायला सांगितलं, म्हणजे एवढा मोठा स्पष्ट आवाज तिला येऊ लागला. आणि त्याच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव बघितले मी, ते मी आजपर्यंत माझी जी सेवा केली आहे 600-700 मशीन वाटपाची, ते मी सगळं शून्य झालं माझ्या या गोष्टीसमोर. आणि एका अशा गरजू व्यक्तीला जिचं की बोलणं येत नाही, ऐकू येत नाही, 24 वर्ष तिनं कानात एक शब्द सुद्धा कोणाचा ऐकला नाही आणि तो शब्द तिच्या कानामध्ये म्हणजे दैवी शक्ती म्हणल्यासारखं तिच्या कानामध्ये आला आणि तिला ऐकू येऊ लागलं. आणि तो बघून अक्षरशः मी भारावून गेलो. आणि खरंच मी माझ्या मनाला म्हणलं, माझ्या आई वडिलांनी जे सांगितलं की लोकांची सेवा कर, ही माझी सेवा पूर्ण झाली. आणि तिनं जे ऐकू आलं तर तिच्या जीवाचं, आयुष्याचं किंवा तिच्या करिअरचं सगळं खूप काही चांगलं हो, एवढं मी माझ्याकडून तिला शुभेच्छा देतो. आणि तिची प्रतिक्रिया तुम्हाला मी बोलतो. तुझं ऐकू येतंय एकदम चांगलं, मग तुला आनंद झाला? म्हणजे मी माझे जे कार्य करायला लागलो त्यामध्ये देवानं मला शक्ती दिली आणि एका गरजू जिला की आयुष्य तिचं पूर्ण 25% आयुष्य तिचं न ऐकण्यात गेलं, तिला असे गोड शब्द तिच्या परिवाराच्या लोकांचे ऐकू आले, त्यामुळे तिच्या परिवारामध्ये आनंद झाला आणि तिचं भाग्य तर उजळलं. बस असेच माझ्या हातून चांगले कामं होत राहो एवढीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना करतो. माझे मुलं, माझे घरचं परिवार सगळे ह्या गोष्टीसाठी सहकार्य करतो. त्याबद्दल मी माझ्या परिवाराचं मी मोल करतो की त्यांना मला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करतात, कोणत्याच गोष्टीमध्ये कधी कमी पडू देत नाही. आणि असंच माझ्या हातानं माझं आयुष्य असेपर्यंत होत राहो, शिक्षणासाठी, दवाखान्यासाठी, लग्नासाठी किंवा अशा हॉस्पिटलायझेशनसाठी सदैव माझी ट्रस्ट, ज्याचं नाव आहे शांताई सेवाभावी संस्था, त्याचा मी स्वतः मालक, ट्रस्टी, अध्यक्ष सगळा मीच आहे. माझ्या हातून हे काम माझे आयुष्य संपेपर्यंत चालू राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.